शेतकरी मित्रांनो नमस्ते, माझं नाव सुनील पवार, मी Uniplant Agri science कंपनीचा प्रतिनिधी. हे आपले शेतकरी मित्र आहे. साहेब, तुम्ही एकदा मोबाईल नंबर सांगा.
रघुनाथ पर्वतराव जगताप. 7499003415.
गाव कोणतं आहे आपलं?
मडकीजांब, दिंडोरी, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. आता आपला काकडीचा प्लॉट आहे. काकडी किती आहे आपली सगळी?
1 एकर.
अजून काही शेतामध्ये बाकी?
बाकी आता टोमॅटो लागवड करायची.
टोमॅटो लागवड करायची, ती किती करणार आहे?
ती 5 एकर.
5 एकर. आणि आता याच्या वरच्या प्लॉटमध्ये काय मिरची आहे ना आपल्या?
मिरची.
ती किती क्षेत्र आहे पूर्ण?
ते 3.5 एकर.
3.5 एकर. आता मिरची आपण काकडीसाठी काय सोडलं होतं?
काकडी ना गाठी दिसायच्या, मग ते तुमचं युनिमॅटोड सोडलं.
अच्छा, निमॅटोडच्या गाठी खाली दिसत होतं, त्यासाठी आपलं युनिमॅटो सोडलं.
हो. हो.
किती सोडलं?
100 मिली एकरी.
100 मिली पर एकर.
पर एकर.
ओके, आज सोडून किती दिवस झाले?
चौथा दिवस. नाही, हा पाचवा दिवस आहे याला.
एकदा आपण चेक करू. पाचवा दिवस आहे का आजचा? एकदा आपण चेक करू कुठं काय दिसतोय का निमॅटोड.
हा, nimatode दिसायचं लक्षण म्हणजे शेंडा पिवळा पडतो.
अच्छा
शेंडा पिवळा, फेरस कमतरता हा विषय वेगळा असतो.
अच्छा, शेंडा पिवळा पडतो, बाकी मग झाड पण सुकत सुकत खाली जातं, आपटेक कमी होऊन जातं.
शेंडा पिवळा पडतो, हा, आपटे कमी होऊन जातो.
एकदा मुळी चेक करून बघू आपण.
क्लिअर होऊन गेलं साहेब, ती गाठी दिसायच्या.
अच्छा, आता
हे बघा आता याला आहे ना तुमचं युनिड्रीप पण सोडायचं झालंय या प्लॉटला. हे बघा आता युनिड्रीप नाही, मुळी किती सफेद मी काढली, शुभ्र एकदम, पाहिलं का?
अच्छा, युनिड्रीप काय सोडलं सर याला?
युनिड्रीप 2 दिवस झाले.
अच्छा, 2 दिवस झाले का?
हा,
किती दिसते चांगली.
पांढरी मुळी म्हणजे ही ज्या मुळे आहे ना, तर ही नवीन मुळी, ही निमॅटोडची होती ना, ही काय आता सापडत नाही. काकडीचं कसं आहे, लवकर कुजून जातं, एकदम नाजूक राहतं.
बरोबर. जगताप सर धन्यवाद, तुम्ही आमचं कंपनीचं प्रॉडक्ट वापरल्याबद्दल. इतर जे तुमचे शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही काय सांगशाल?
आता मलाच अनुभव आला, मी तेव्हा माझ्या गावामध्ये तर काही नवीन फॉर्म्युला किंवा काही अडचण आली तर मलाच विचारतात.
युनिमॅटोचा कोण तुम्हाला विचारला nimatode आलाय माझ्या प्लॉटला, काय वापरा, तर तुम्ही काय सांगताल?
हो, युनिमॅटोडच सांगणार.
युनिप्लांटचं युनिमॅटो सांगणार.
हो, कारण कसं होतं, हे खूप महाग पडते आणि थोडं उत्पादन खर्चाचा ताळमेळ बसला पाहिजे, का आरोग्यदायीच आहे तुमचं बायोस्टिम्युलंट असल्यामुळं, त्याच्यामुळं हेच मी शेतकऱ्यांना सजेस्ट करणार.
ओके, रेसिडी फ्री आहे आपलं, without chemical.
हो, चांगलं आहे. इतरही प्रोडक्शनची तुम्ही आम्हाला माहिती देत जा, त्याचा आम्ही वापर करत राहू.
Yes yes, thank you, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.